नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DFSL सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, लिंगाचं जर आपण लिंग विचाराचा जर व्हिडिओ आता अपलोड झालेलाच आहे. त्यानंतर आता वचन विचाराचा व्हिडिओ आलेला. बघा काय केलंय आपण, छोटे छोटे टॉपिक कमी वेळामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून उद्या एक्झामला प्रश्न आला किंवा त्यानंतरची बी अजून 23 तारखेला एक्झाम, उद्याच्या दिवसभराचे जे शिफ्ट आहेत त्यांना फायदा व्हावा. बघा, नॉन टेकचं टेक्निकलच्या बाबतीत ज्या विषयाला सायन्स आहे, हा ते सायन्स तर 100% तुम्हाला मी सांगितलेलं 10वी बेस्ट सायन्स आहे. बघा, ज्यांना कोणाला सायन्स टॉपिक करायचे असतील त्यांनी रिव्हिजन करून घ्या सायन्स, 10वीचं सायन्स. ओके, त्याच्या रिलेटेड बघा एकावर प्रश्न आहेत, तुम्हाला सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितले, आता रिपीट करत नाही. आपल्याला जे कंटेंट आहे त्याच्यात भर देऊ, बाकीच्यांनी ते व्हिडिओ बघून घ्या काय करायचं काय करू नये मध्ये. ओके, ठीक आहे, चला आता वचन विचार बघा. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो एक धर्म आहे त्याला आपण वचन म्हणतो. डायरेक्ट असे डेफिनेशन पण येतात. ओके, नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो एक धर्म आहे त्याला आपण वचन म्हणतो. ओके, मराठीत दोन प्रकारचे वचन असतात बघा, दोन वचने आपण मानतो, हा एक वचन अनेक वचन. संस्कृतमध्ये तसे तीन असतात, पण आपल्या मराठीमध्ये दोनच आहेत. ओके, तर बघा आता तुम्हाला वचन कसे करायचं तुम्हाला माहितच असेल, पण तुमचे जस्ट रिवाइज म्हणून सांगून टाकतो. बघा, कोणतीही परीक्षा असू द्या, फिक्स मार्क देणारा टॉपिक आहेत बघा, मागाशी आता ते अजून अपलोड होणार. ओके, आता तुम्हाला टाकले ह्याचा अर्थ तुमच्यासाठीच फायद्याचा नाही, सगळ्यांसाठीच फायद्याचा असते त्या गोष्टी, पण आता तुम्हाला टॉपिकला हे पडालेत म्हणून आपण त्या गोष्टीवर फोकस केले. ओके, तर बघा पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कसं करायचं बघा. जेव्हा आकारांत पुल्लिंगी नाम असतात, आकारांत म्हणजे कसं, आता कुत्रा लास्टला आ लागले ना, मग हे आकारांत झालं. मग त्या आकारांत जे पुल्लिंगी नाम आहे त्यांचे जर अनेक वचन करायचं असेल तर एकारांत होते. म्हणजे बघा आज हे आज हे झालं बघा, कुत्रे हे असतं ना यात. ओके, अशा गोष्टी असतात त्या. तसंच ससाचं सस्य बघा, दिवा आकारांत आहे, एकारांत. ओके, ह्या गोष्टी झाल्या. नियम विचारत नाही, नियमावर फोकस करत नाही, पण ज्या एक्झामला नियम विचारतात त्यांच्यासाठी पण आपल्याला असतात, म्हणून आपण वरचे तुम्हाला नियम पण सांगतो आणि तुम्हाला पाठ करण्यासाठी किंवा लक्षात ठेवण्यासाठी सोपं जावं. आता तुम्ही कुठलीही पुल्लिंगी नामं आणली ज्याला आ लागलेला आहे, शेवटी आकारांत असतात, ते एकारांतच होणार. ओके ओके, क्लिअर. आता पुढे बघा, आकारांताशिवाय इतर कोणते जरी पुल्लिंगी नामं आली मित्रांनो, आता हे आकारांत आहे ना, याला सोडून मग इकारांत असला समजा, अकारांत असला, कोणताही कारांत असू द्या, तर ते दोन्ही वचनामध्ये सारखंच राहणार. कसं बघा, आता हे देव हे काय आकारांत आहे ना, मग देवचं देवे वगैरे होत नसतं ना, कधी ऐकलं का देवचं देवे? देवच म्हणतो आपण. गहू बघा, गहू हे कधी ऐकला का? गहूचं गहूच असणार. चिकूचं काय चिके होते का, असं काय नसतं, चिकूच होणार. ओके, म्हणजे आकारांशिवाय सर्व पुल्लिंगी नावाचे इतर कोणत्याही दोन्ही वचनात सारखंच राहणार. ठीक आहे, चला आता स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचनं बघू. स्त्रीलिंगमध्ये कसं असतंय, जे आकारांत असतं ना मित्रांनो, आकारांत, ओके, त्या आकारांताचं काय होणार तर बघा आता पुढे बघा, स्त्रीलिंगाचं कसं असते बघा, आकारांत स्त्रीलिंग नामाचं मित्रांनो आकारांत किंवा इकारांत होतात बघा, काहीच आकारांत होतं, काहीच इकारांत होतं. ओके, तर बघा आता वेळ आहे ना, वेळ स्त्रीलिंग आहे ना, आकारांत आहे ना. हा बघा शेवटी काय काही नसले की असतं, बरोबर ना. वर कसं कुत्राचं आकारांत होतं, अकारांत, आता अकारांत आहे तर त्याचं काय होतं माहिती आहे का, अनेक वचन करताना आकारांत होतं, म्हणजे काय वेळ आहे त्याचं वेळा होणार. वीट बघा, विटा, म्हैस म्हशी होणार. हा बघा, ही इकारांत अपवाद आहेत बघा, काही काही आकारांचे इकारांत बी होतात. ओके, ठीक आहे. तर बघा हे महत्वाचं बघा, 100% MPSC सगळं सगळ्याच एक्झामला असले याच्यावर प्रश्न असतात. जिथं कुठं अपवाद असतात ना मित्रांनो, त्याच्यावरच प्रश्न विचारत असते एक्झामिनर, असे सोप्या गोष्टी विचारत नाही. काय बघा, आता हे सगळे स्त्रीलिंगी शब्द आहेत बघा, देव, दासी, दृष्टी, लेणी. ओके, मग ह्याचं काय व्हायला पाहिजे? हे इकारांताचे अपवाद आहेत ना, मग ह्या इकारांताच्या अपवादामध्ये बघा, बघा हे इकारांचे अपवाद आहेत, पण आधी तुम्हाला इकारांचे दोन शब्द, दोन तीन वाक्य दाखवतो, शब्द दाखवतो बघा. नदी काय इकारांत आहे, त्याचं काय होतं नद्या. बी काय इकारांत ना, लास्टला ई आहे बघा, बला ई लावले की बी होते ना, ह्याचं बिया झाले. तसं भाकरी इकारांचं भाकऱ्या झाले. पण बघा मित्रांनो, आता हे जे शब्द तुम्हाला दिलेले देवी, दासी, दृष्टी, लेणी, हे जरी इकारांत असले तरी ह्याच्या याकारांत होणार नाही. असे देव्या आपण कधी म्हणत नाही. दाशा वाटतं काय काय जर म्हणत असतील, पण दाशा हे शब्द चुकीचा आहे अनेक वचनामध्ये. दाशीचं दाशीच राहणार, दृष्टीचं दृष्टीच होणार, लेणीचं लेणीच होणार. ओके, हे पाठ करून टाका. देव दाशी बघ, तीन द वरचे आहेत, the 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 लेणी. ओके, लक्षात ठेवा, काय बी करा पण लक्षात ठेवा. ओके, आता पुढे बघा, आकारांत स्त्रीलिंगीचा आकारांत म्हणजे काय? आचा आज राहते, भाषा भाषा, सभा सभा, माया माया, असं कधी म्हणलं का? सभा सभे असं नसतं. हा? ओके, ठीक आहे, चला आता उकारांतचं बघा. सासूचं काय? सासवा. उकारांतचं वाकारांत होत असते. पिसूचं काय? पिसवा, पसवा लिहिले पिसवा बघा. हा, जळू जळवा. ओके, आता पुढे बघू आपण महत्वाचं काही. पुढे बघा मित्रांनो, नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन बघा. नपुसकलिंगी नामाचे हा बघा, आता काय एक घर आपण आधीच पाहिलेले आहेत. हा, नपुसकलिंगी, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी आपण लिंग विचारमध्ये पाहिलेले आहेत. हा, त्या गोष्टी आता इथं कामाला आहे. बघा, मराठीचे टॉपिक एकमेकाचे रिलेटेड आहे. व्याकरण जे असतं ना किंवा कुठली शब्दार्थ काय जरी असले ना, गोष्टी एकमेकाला डिपेंड करत असतात ते. ओके, त्यामुळे काय करायचं, आपल्याला या गोष्टी प्रत्येक टॉपिक क्लिअर करत गेलं ना तुम्ही नंतर भविष्यात अजून कुठं आता BMC साठी आपण तर एकदम शानदार सिरीज चालू करणार आहे बघा, त्याला वेळ आहे मस्तपैकी, त्यात सगळं आपण गोष्टी कव्हर करून घेऊ. ओके, एकदम नॉलेज काय असतं ना, आपण तिथे तुम्हाला कळून जाईल की बाबा आपल्याला आतापर्यंत काय माहित होतं, आता पुढं काय माहित असणार आहे तुमच्याकडे. ओके, तुम्हाला एक फील यायला पाहिजे की आपला खूप अभ्यास झालाय असं. आपण त्या सिरीज करू, कारण त्याला वेळ आहे, आता ही वेळ नाही. ओके, ठीक आहे, चला. घर काय? घरे. शेत शेते. माणूस माणसे. ओके, हा, हे नपुसकलिंग आहेत ना, अकारांतचं एकारांत झालं. नियम काय पाठ करू नका, फक्त तुम्हाला एक लक्षात राहण्यासाठी, म्हणजे आकारांचं कुठली तरी नपुसकलिंगी नामं आली तरी तुम्हाला एकारांत करता आलं पाहिजे म्हणून तुम्हाला सांगत असतो. ओके, इकारांतचं इकारांत राहते बघा. पाणी पाणीच होते का? पाणी वगैरे कधी ऐकलं का तुम्ही? पाणी, हा, पाण्या पिण्या असं काय नसतं. ओके, लोणी लोणी, दही दही. ओके, उकारांताचं काय होतंय? एकारांत बघा, पाखरू पाखरे, लिंबू लिंबे. ओके, गळू गळवे. ओके, आणि पुढे बघा शेवटचं, केळे केळी, कुत्रे कुत्री, मडके मडकी. तर मित्रांनो बघा, आता हे व्हिडिओ अपलोड होईल, यानंतर अजून महत्वाचे टॉपिक म्हणजे काय अलंकाराचं बघा. विद्यार्थी मित्रांचा फोकस अलंकारवर नसेलच मला असं वाटतंय. सहसा विद्यार्थी मित्र अलंकारकडे दुर्लक्ष करतात, पण तीन तीन प्रश्न आलेत बघा अलंकारावर, त्यामुळे ते व्हिडिओ आता अपलोड होईल यानंतर लगेच ते बघा, एक्झामच्या आधी नक्की बघा ते, जेणेकरून तुमचे मार्क जाणार नाही. 3 मार्क म्हणजे मेरिट खूप वर खाली करू शकतं बघ. एकेका मार्कावर किती विद्यार्थी असतात आपला तो सर्वांनंतर माहितीच आहे स्पर्धा परीक्षा करणार ना. तर तो व्हिडिओ नक्की आवर्जून बघा, हे पण व्हिडिओ बघा. ओके, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जे बघा जे कोणी नवीन युजर असतील आपल्या चॅनलला व्हिजिट करण्यास सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे आपले नवीन नवीन व्हिडिओ येतात ना, ते वेळेवर पोहोचतील. ओके, एक्झाम झाल्यावर पोहोचून काय उपयोग नाही. हां, ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि बेस्ट ऑफ लक तुम्हाला.